पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेनंतर राज्य सरकार खडबडून जागं झालं आहे. ही घटना घडल्याने एसटी प्रशासनाचा भोंगळ कारभार दिसून आला आहे. झालेल्या घटनेने एसटीने प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एसटी प्रवास करताना किंवा स्थानकावर महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याचसाठी सरकारकडून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मंत्रालयामध्ये एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये प्रताप सरनाईक यांनी एसटी बस सुरक्षिततेच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. या बैठकीनंतर प्रताप सरनाईक यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. झालेल्या निर्णयांची माहिती त्यांनी यावेळी प्रसारमाध्यमांना दिली. प्रताप सरनाईक बोलताना म्हणाले, आमच्या सर्व लाडक्या बहिणींना परिवहन मंत्री म्हणून मी आवाहन करतो की घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्रात कुठेच अशी घटना घडता कामा नये. लाडक्या बहिणींना परिवहन मंत्री म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही पूर्वी ज्या पद्धतीने एसटी प्रवास करत होता तसाच तुमचा प्रवास सुरू ठेवावा. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही आजच्या बैठकीमध्ये सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आणि जीपीएस ट्रॅकिंग सिस्टम बसवण्याचे निर्देश दिले आहेत. याचबरोबर पुढील काळामध्ये एसटी बसेस आणि स्थानकांवर ए आय सिस्टीमचा वापर देखील करण्यात येणार असल्याची माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयांमध्ये सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही, जीपीएस अनिवार्य करणार असल्याचा निर्णय झाला आहे. यासोबतच सुरक्षा रक्षकांमध्ये महिलांची संख्या वाढवण्यावर भर दिला जाणार असल्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. सर्व बस डेपोचे ऑडिट करण्यात येणार असून परिवहन विभागात I P S अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. यासोबतच एसटी आगारातील भंगार वाहने पंधरा एप्रिल पर्यंत हटवण्यात येणार आहेत. बस डेपोत स्वच्छतेला प्राधान्य देणार असल्याची माहिती परिवहन मंत्र्यांनी यावेळी दिली आहे.